सोलापुरातील सांगोला तालुक्यात अनेक गावांना वादळी वारे आणि अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे. यामध्ये पेरू, आंबा या फळांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तसंच दिनकर पवार या शेतकऱ्याचं तर पॉली हाऊस पूर्णपणे जमीनदोस्त झालंय. सावंतवाडी तालुक्यातील बांदा शहर आणि परिसराला चक्रीवादळासह मुसळधार पावसानं झोडपून काढलाय. तब्बल दोन तास झालेल्या मुसळधार पावसामुळे झाडं उन्मळून पडली आहेत. काही वेळासाठी वीज पुरवठा खंडित झाला होता. मुसळधार पावसाचा केळी आणि काजूच्या पिकालाही फटका बसलेला आहे. मुरुड परिसरामध्ये ढगाळ वातावरणाचा फटका आंबा पिकावर बसलेला आहे. आंब्यावर फळाची वाढ पूर्ण होण्यापूर्वीच करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. रायगडच्या महाडमध्ये अवकाळी पाऊस झाला आणि बस स्थानकात पाणीच पाणी पाहायला मिळालं. महाड एस टी स्थानकात रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. यामुळे उंच सखल भाग निर्माण झाला असून पावसानंतर बस स्थानकातील कंट्रोल केबिन समोरही पाणी साचलं होतं. बदलत्या हवामान आणि एकविरा देवीच्या उत्सवामुळे मोठ्या प्रमाणात मासेमारी बोटी ज्या आहेत त्या किनाऱ्यावर लागलेल्या आहेत. हवामान खात्याकडून देण्यात आलेला येलो अलर्ट पाहता बोटींना बंदरात येणं बंधनकारक आहे. खराब हवामानामुळे सुरक्षेसाठी मच्छीमार बांधवांनी आपल्या नौका किनारी नांगरून ठेवलेल्या आहेत. पुढील दोन दिवस वादळी वाऱ्याचा इशारा असल्यामुळे काळजी घेतली जाते. आठवडाभर वादळी वाऱ्यामुळे समुद्र खवळला आहे, त्यामुळे मासे मिळणंही कठीण झालं आहे. मुंबईच्या सात तलावांमध्ये फक्त तेहतीस टक्केच पाणीसाठा शिल्लक आहे. वाढत्या शहरीकरणामुळे पाण्याची मागणी वाढलेली आहे, तर अपुऱ्या पावसामुळे साठा कमी झालाय. पाणी टंचाई टाळण्यासाठी मुंबई महापालिकेनं पाण्याचा काटकसरीनं वापर करण्याचं आवाहन केलेलं आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या पाणी टंचाईच्या झळा आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जाणवू लागलेल्या आहेत. रत्नागिरीतल्या सोमेश्वर गावात पाण्याचा पहिला टँकर धावलाय. रत्नागिरी तालुक्यातल्या पाच गावांना टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येतो. सोमेश्वरच्या पाळंदवाडी आणि गुरववाडीला टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यात वाहतूक शाखेची पोलीस चौकी तयार करण्यात आलेली आहे. या भागात मोठ्या प्रमाणात जड वाहनांची वाहतूक होत असते. परिणामी परिसरामध्ये वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं, म्हणूनच या चौकीची निर्मिती करण्यात आली आहे. सांगोला तालुक्यातील एका माध्यमिक शाळेत मुलींच्या शौचालयाची दुरावस्था झाली. मुलींसाठी शाळेच्या आवारामध्ये चांगले शौचालय आणि सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे, अन्यथा शाळा व्यवस्थापनाच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा पालक आणि ग्रामस्थांनी दिला आहे. अमरावतीमध्ये पंधरा नवीन एस टी बसेस प्रवासी सेवेमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. आमदार रवी राणांनी राजापेठ एस टी डेपोतून एस टी बस चालवून शुभारंभ केला. दरम्यान त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांनी बसेसची मागणी पूर्ण केल्यानं त्यांचेही आभार मानले आहेत.
नागपूर शहरात झालेल्या हिंसाचारातील पीडितांना जिल्हा प्रशासनाकडून मदत निधी त्यांच्या बँक खात्यामध्ये टाकायला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि या हिंसाचारातील मृत इरफान अन्सारीच्या कुटुंबाला पाच लाखांची आर्थिक मदत देण्यात आली, तर घराच्या नुकसानीपोटी वीस हजारांची मदत शासनाकडून करण्यात आलेली आहे. नांदेडच्या विहीर दुर्घटनेनंतर धोकादायक विहिरींचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर नांदेडच्या सर्व धोकादायक विहिरींचं तातडीनं सर्वेक्षण करण्याचे आदेश जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिलेले आहेत. यात प्रामुख्यानं रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरींच्या नोंदी घेऊन अहवाल सादर करण्याची सूचना करण्यात आलेली आहे. महाड तालुक्यातील परमाची या दरडग्रस्त गावाचं पुनर्वसन होणार आहे. जून एकोणीसशे चौऱ्याण्णव महाडभोर रस्त्यावर वरंधघाट परिसरात परमाची गावामध्ये दरड कोसळली होती. यामध्ये तेरा निष्पाप ग्रामस्थांचा जीव गेला होता. यानंतर परमाची गाव आणि बौद्धवाडी धोकादायक परिसर म्हणून जाहीर झाले होते, मात्र त्याचं पुनर्वसन झालेलं नव्हतं. ठाणे, कल्याण आणि भिवंडी खाडीपात्रामध्ये बेकायदेशीररित्या रेती उपसा करून वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यात आलेली आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान एकशे नऊ रेतीच्या कुंड्या, हौद आणि सक्शन पंप असे अंदाजे तीन कोटींचं साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. तशी माहिती प्रशासनानं दिलेली आहे. नागपुरात बेवारस कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे आणि त्यामुळे महापालिकेच्या पाच रुग्णालयात जवळपास सातशे लोक उपचार घेत आहेत. तरीही प्रशासनाकडून ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही, त्यामुळे नागरिकही प्रचंड आक्रमक झालेत. आपल्या पिल्लांना दूध पाजणाऱ्या एका कुत्रीवर बिबट्यानं हल्ला केला. तिला जबड्यात पकडून बिबट्यानं फरफटत नेलं, पण आपल्या पिलांसाठी कुत्रीनं बिबट्याशी झुंज दिली आणि आपली सुटका करत पुन्हा पिलांना दूध पाजण्यासाठी ही कुत्री परत आली. मुंबईतल्या आरे परिसरातली ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. वाशिमच्या कारंजामध्ये महात्मा फुले चौकातल्या महावितरणच्या डीपीला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि यावेळेस अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलं. आग ही डीपी मात्र या आगीमध्ये जळून पूर्णपणे खाक झालेला आहे, त्यामुळे या भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. ऐरोलीत गणराज सोसायटीला चार मजल्यावर आग लागलेली आहे. आगीनं घरातील सामानाचंही नुकसान झालं. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं देखील कळत आहे. नागपुरात रविवारी पहाटे अतुल फूड फॅक्टरी आणि आरामशीन इथं आग लागली होती. आग नक्की कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र अग्निशमन दलानं घटनास्थळी त्वरित धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले होते.
यवतमाळच्या दिग्रस शहरात कापसाच्या दोन दुकानाला आग लागली. या आगीमध्ये दुकानातील कापूस जळून खाक झालाय. दुकानाला आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालं. शॉर्ट सर्किट झाल्यानं ही आग लागली आहे. अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलंय. स्क्रिझोफ्रेनिया हा आजार असलेल्या चोवीस वर्षीय तरुणीवर बलात्कार करणाऱ्या पंचावन्न वर्षीय मजुराला दहा वर्षांचा तुरुंगवास सुनावण्यात आलेला आहे. या आरोपीनं तरुणीवर वारंवार बलात्कार करून तिला गर्भवती केल्याचं मुंबई सत्र न्यायालयामध्ये सिद्ध झालं आणि त्यानुसार तक्रारदार आणि तिच्या मुलीला आरोपीनं प्रत्येकी दहा हजार भरपाई देण्याचेही आदेश देण्यात आलेले आहेत. पुण्याच्या हंडेवाडीमध्ये दलित महिलेला सवर्ण महिलांनी जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. या प्रकरणी काळेपडळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होऊन अद्यापही आरोपी मोकाट आहेत. त्यामुळे आरपीआयच्या वतीनं आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. खेड तालुक्यामध्ये एका विवाहित प्रेमी युगुलानं आंबेगाव तालुक्यातील टाकेवाडी इथं डिंभे धरणाच्या कालव्यामध्ये उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली. विवाहबाह्य नात्यातील वादातून हा जीवघेणा निर्णय घेण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळतीये. प्रेमाचं हे दुःखद रूप पाहून परिसरामध्येही खळबळ माजली आहे. बीडमध्ये प्रेम प्रकरणातून शॉर्ट फिल्म बनवणाऱ्या युवकावर धारधार शस्त्रानं वार करण्यात आलेले आहेत. वार इतके जोरदार करण्यात आले होते की यात तरुणाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर मृत तरुणाच्या आईनं दाखल केलेल्या तक्रारीनुसार चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. बीड जिल्ह्यातील धावडी गावात एकाच दिवशी दोन दुर्दैवी घटना घडल्या आहेत. दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोन युवकांचा मृत्यू झाला. यात एका घटनेत एकानं आत्महत्या केली आहे, तर दुसरा युवक तलावामध्ये पोहण्यासाठी गेलेला असताना याच तलावामध्ये तो बुडला आणि त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. Solapur आतील करमाळा तालुक्यामध्ये किरकोळ कारणावरून पत्नीची हत्या करून पतीनं आत्महत्या केली. वाद विकोपाला गेल्यामुळे पतीनं टोकाचं पाऊल उचललं. युवराज आणि रुपाली शेरे असं या मृत पती पत्नीचं नाव आहे. तर आई वडिलांच्या या भांडणामध्ये चार वर्षांची चिमुकली मुलगी मात्र पोरकी झाली आहे. लातूर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. शासकीय बंगल्यावर काल रात्री सव्वा अकराच्या सुमारास त्यांनी रिव्हॉल्व्हरमधून स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब मनोहरे हे गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं आता डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. भूम तालुक्यात वीज वितरणच्या डीपीचा करंट लागून युवकाचा मृत्यू झालेला आहे. महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. लोकांनी युवकाचा मृतदेह रात्री दोन वाजेपर्यंत कार्यालयासमोरच ठेवला होता.
नागपूरमध्ये गोरेवाडा बायपास रिंग रोडवर दोन ट्रक आणि कारचा भीषण अपघात झाला. यावेळेस ट्रक रस्त्याच्या दुभाजकावर जाऊन धडकला. दरम्यान कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून त्यातील लोक गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. रायगडच्या पेणमधील तारा गावाच्या हद्दीत महामार्गाच्या पुलावर भीषण असा अपघात झाला आणि यावेळेस विरुद्ध दिशेने येणाऱ्या कारनं दोन मोटारसायकल आणि रिक्षाला धडक दिली. अपघातात मोटारसायकल पुलावरून तीस फूट खाली पडली आणि त्यामुळे चालक गंभीर जखमी झाला आहे. पुण्यामध्ये टँकर खाली येऊन दोन वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झालाय. टँकर रिव्हर्स घेताना चालकाचं लक्ष नसल्यानं अपघात झालेला आहे आणि या प्रकरणी टँकर चालकाला पोलिसांनी अटक केली आहे. बुलढाण्यातील शेगाव खामगाव मार्गावर क्रेटा कार आणि दुचाकीची धडक झाली. या अपघातात दोन दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी क्रेटा कारमधील चालक आणि त्याच्या सहकार्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. दरम्यान कारमध्ये सत्तर लाखांची रोकड आढळून आली आणि पुढील तपास आता पोलीस करतायत. ठाण्यातील बड्या बिल्डरला नेरळमध्ये अटक करण्यात आलेली आहे. ठाण्यात विजय इस्टेटचे मालक अतीव गाला यांच्यावर कारवाई झाली आहे. नेरळमध्ये विजय इस्टेट या नावानं सदनिका बांधल्या जात होत्या. पैसे घेऊनही घर न मिळाल्यामुळे तक्रारदारांनी रेराकडे तक्रार केली होती आणि त्यानंतर गाल यांना अटक करण्यात आलेली आहे. डोंबिवलीत शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या नावाखाली कोट्यावधींचा गंडा घालण्यात आलाय. ग्रोथअप इंडिया आणि अर्थयुक्ती कन्सल्टिंगकडून कोट्यावधींची फसवणूक केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या तिघांना अटक केली आहे. पुण्यात सरकारी नोकरीचं आमिष दाखवत तीस जणांना आर्थिक गंडा घालण्यात आलाय. महसूल विभागामध्ये सचिव असल्याची बतावणी करत तरुणानं एका क्लार्कच्या सोबतीनं फसवणूक केलेली आहे. गुन्हे शाखा पथकानं या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुण्यातल्या शेळके वस्ती इथून एक मुलगी बेपत्ता झाली होती. पोलिसांना याची माहिती दिल्यानंतर बिबवेवाडी पोलिसांनी अवघ्या दोन तासांमध्ये मुलीचा शोध लावला. बेपत्ता झालेल्या मुलीचं नाव दिव्या कमलाकर मासाळे असं आहे. पुण्यातील अहिल्यानगर हायवेवर महिलेचं सोन्याचं मंगळसूत्र चोरांनी लंपास केलं. ही महिला तिच्या हॉटेलच्या काउंटरवर बसलेली होती आणि त्यावेळेस एका तरुणानं वस्तू खरेदीच्या बहाण्यानं ही चोरी केली आहे. पुण्यामध्ये घरफोडी करणाऱ्या परप्रांतीय चोरट्याला पोलिसांनी अटक केली. चोरट्यानं आंबेगाव बावधन या परिसरामध्ये घरफोडी केल्याची माहिती आहे. आंबेगाव इथं भर दिवसा घराचं कुलूप तोडून सोन्याचे दागिने आणि रोकड चोरून नेल्याची घटना घडली होती. दरम्यान पोलिसांनी चोरट्याकडून दोन लाख सत्तावीस हजार रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. अकोल्यात रेल्वेच्या जागेमध्ये आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाला लागून असलेल्या जागेत गांजाची लागवड करण्यात आली. एम I D C पोलिसांना याबाबतची माहिती मिळताच कारवाई करत गांजाची झाडं उद्ध्वस्त करण्यात आली आहेत.
अकोल्यामध्ये पोलिसांनी वाहन चोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्या. चोरीच्या तीन मोटारसायकल आणि दोन मालवाहू वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत. एकूण सात लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांकडून जप्त करण्यात आलेला आहे. परभणीत जिममध्ये प्रतिबंधित इंजेक्शन विक्री करणाऱ्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली. त्याच्याजवळून दहा हजार चारशे चव्वेचाळीस रुपयांचं टर्माइन इंजेक्शन आणि एक दुचाकी जप्त करण्यात आली. मौंढा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तळेगाव दसासर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्यात आला. दरोडेखोरांनी मिरचीची पूड टाकून पंपावरील कर्मचाऱ्याकडून तीन लाख सहा हजारांची रोकड लंपास केली. दरम्यान पंप मॅनेजरनंच हा दरोड्याचा कट रचल्याचा छडा पोलिसांनी अवघ्या तीन तासात लावला. या प्रकरणी मॅनेजरसह पाच जणांना अटक करण्यात आली आहे. गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणी चौकशी समितीच्या अहवालात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आला. गर्भवती महिलेला उपचारासाठी तत्काळ दाखल करून न घेणं ही रुग्णालयाची चूक होती असं अहवालात म्हटलेलं आहे. राज्य सरकारनं या प्रकरणाच्या चौकशीसाठी पाच सदस्यांची समिती स्थापन केली आहे. मंगेशकर रुग्णालय प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी कारवाईचं आश्वासन दिलं होतं. मात्र आर एस एसशी संबंधित असलेल्या या रुग्णालयातील संचालकांवर ते कारवाई करणार नाहीत असा गंभीर आरोप पुण्याचे माजी महापौर शांतीलाल सुरतवाला यांनी केलेला आहे. हिंमत असेल तर फडणवीसांनी एका तरी संचालकाला अटक करून दाखवावी असं आव्हान सुरतवालांनी दिलेलं आहे. पुण्यातल्या विश्रांतवाडी इथं मंगेशकर रुग्णालयाच्या विरोधात काँग्रेसनं भीक मागो आंदोलन केलं. यावेळेस विविध मागण्या शासनाकडे मांडण्यात आलेल्या होत्या. दरम्यान धर्मादाय आयुक्तांनी तातडीनं तपासणी करून अहवाल सादर करावा अशी मागणी काँग्रेस कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या घटनेनंतर राज्य सरकारकडूनही राज्यातील खासगी दवाखान्यांसाठी एक ॲक्शन प्लॅन तयार करण्यात येणार आहे. त्यानुसार राज्यातील दवाखान्यांचं कामकाज होईल. जे दवाखाने चुकीचे वागतील त्यांच्यावर कडक ॲक्शन घेतली जाईल अशी माहिती राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी मनसेला डिवचलंय. सध्याचं आंदोलन मराठीचं आंदोलन म्हणणार नाही. वॉचमन शिपायांना मारून आंदोलन होतं का असा सवालही राऊत यांनी केला आहे. झेप्टोच्या विरोधात मनसे आक्रमक झालेली आहे. झेप्टोच्या खोटेपणाला मनसे स्टाईल उत्तर देणार असा इशारा मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडेंनी दिलाय. झेप्टोवाल्यांना मुंबईत फिरू देणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. झेप्टोच्या गोडाऊनमधील अस्वच्छतेविरोधात मनसेनं आंदोलन केलेलं आहे.
लातूरमध्ये पोलिसांनी एका चोराची चक्क पाण्यानं धुलाई केली. जनावरांची चोरी करणाऱ्या चोराला पकडण्यासाठी पोलिसांनी फिल्डिंग लावली होती, मात्र हा चोर गटारात लपला होता. पोलिसांनी या चोराला ताब्यात घेतलं आणि मग चक्क वॉशिंग सेंटरवर नेऊन पाण्यानं त्याची धुलाई केली आहे. चांदवड कोर्टाच्या बाहेर नणद भाऊजाईमध्ये जोरदार राडा झाला. पोटगीचा खटला सुरू असताना तक्रारदार महिलेनं दुसरं लग्न केल्याच्या रागातून ही हाणामारी झाली. संभाजीनगरमधल्या मयूर पार्क परिसरात एकावर चाकून हल्ला करण्यात आला. किरकोळ वादातून हल्ला केल्याची माहिती मिळते आहे. हल्ल्यामध्ये विशाल भोसले नावाचा तरुण जखमी झाला आहे. तर वरुण भिलारे असं हल्ला करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी हर्सुल पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरात भर चौकात कुख्यात गुन्हेगारानं रिक्षा चालकावर कोयत्यानं हल्ला केलेला आहे. पोलिसांनी दहशत माजवणाऱ्या कुख्यात गुन्हेगाराचा बारा तासातच माज उतरवला. ज्या चौकात कोयत्यानं हल्ला केला त्याच ठिकाणी पोलिसांनी या गुन्हेगाराची धिंड काढली. सय्यद फैजल उर्फ तेजा असं या हल्लेखोराचं नाव आहे. अंबरनाथमध्ये भाजपच्या माजी नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये अज्ञातांनी हल्ला केलेला आहे. रोहित राजू महाडिक यांच्या ऑफिसवर अज्ञात हल्लेखोरांनी काल रात्री हल्ला केला. ऑफिसमध्ये काम करणाऱ्या काही कर्मचाऱ्यावर देखील तलवारीनं हल्ला करण्यात आला. अवघ्या तेवीस सेकंदांमध्ये हल्ला चढवून हे हल्लेखोर तिथून पसार झाले. नाशिकमध्ये एमडी तस्करी करणाऱ्या छोटी भाभीच्या गुन्ह्याचा तपास पुन्हा सुरू झालेला आहे. या प्रकरणात एका पोलीस कर्मचाऱ्याचा सहभाग आहे. युवराज पाटील असं या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. दरम्यान युवराज पाटीलनं छोटी भाभी आणि इतर संशयित आरोपींशी फोनवरून संभाषण केल्याचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालं आहे. ठाणे महापालिका हद्दीत पुन्हा कचऱ्याची समस्या सोडवण्यासाठी पालिकेच्या माध्यमातून विविध प्रयत्न करण्यात येत आहेत आणि त्यानुसार कशेळी आणि मुल्लाबाग इथं कचरा हस्तांतरण केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. दरम्यान स्थानिकांच्या विरोधाला पालिका प्रशासनाला सामोरं जावं लागतंय. मालाडच्या धारवली गावातील कांदळवनात सर्रास डेब्रिजचा भरणा सुरू आहे. या ठिकाणी विविध भागातून शेकडो ट्रक डेब्रिज आणून टाकलं जात आहे आणि त्यामुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होतो आहे. त्यामुळे पुराचा धोका लक्षात घेऊन कांदळवनाचं नुकसान थांबवण्याची मागणी पर्यावरण प्रेमींनी केलेली आहे. ठाण्यात मेट्रोच्या कामासाठी पंधरा दिवस वाहतुकीत बदल करण्यात आलेला आहे. माजीवाडा मेट्रो स्टेशनवर पाच ते वीस एप्रिल दरम्यान मेट्रोचं छत उभारण्यासाठी म्हणून कॉलम उभे केले जाणार आहेत आणि या काळात माजीवाडा ब्रिजवरून मुंबईकडे, नाशिक अथवा घोडबंदरकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक पूर्णपणे बंद असेल.
मुंबईचे डबेवाले बुधवारपासून सुट्टीवर जाणार आहेत आणि त्यामुळे नऊ एप्रिलपासून सहा दिवस ही सेवा बंद राहणार आहे. मुंबईतील बहुसंख्य डबेवाले मुळशी, मावळ, खेड, आंबेगाव, जुन्नर या तालुक्यातील गावातून येतात आणि या गावांमध्ये सध्या यात्रा सुरू झाल्या आहेत. या यात्रांमध्ये सहभागी होण्यासाठी डबेवाले सुट्टीवर जाणार आहेत. जळगावच्या सराफा बाजारामध्ये सोन्या चांदीच्या दरात मोठी घसरण झालेली आहे. गेल्या तीन दिवसात सोन्याचे दर तीन हजार एकशे तेरा रुपयांनी घसरले असून चांदीचे दर हे तब्बल बारा हजार तीनशे साठ रुपयांनी कमी झाले आहेत. सिडको सोडतधारकांना न्याय मिळवून देण्यासाठी वनमंत्री गणेश नाईक आक्रमक झाले. त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहून या गंभीर विषयावर तातडीनं तोडगा काढण्याची मागणी केलेली आहे. सिडको ही आता घर बांधणारी संस्था नसून केवळ विकासक बनली आहे का, असा आरोप यावेळेस नाईक यांनी केलेला आहे. ठाण्यात अनधिकृत शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या सुमारे वीस हजार विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना महापालिकेनं दिलासा दिला आहे. त्यांना जवळच्या अधिकृत शाळांमध्ये प्रवेश देण्यासाठी पालिकेनं समिती तयार केलेली आहे. शिक्षणापासून कुणीही वंचित राहणार नसल्याची खबरदारी ही समिती घेणार आहे. कल्याण डोंबिवलीतील पासष्ट बेकायदेशीर इमारती प्रकरणी पुन्हा एकदा हे प्रकरण तापणार आहे. याचिकाकर्ते संदीप पाटील यांनी सुप्रीम कोर्टात कॅवेट दाखल केला आहे आणि या कॅवेटमुळे राज्य सरकारसाठी पासष्ट इमारतींच्या स्थगितीबाबत अडथळा निर्माण झालेला आहे. शिवाय न्यायालयीन लढाई आणखीनच गुंतागुंतीची होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर इथं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभं करावं आणि अखंड ज्योत प्रज्वलित करावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक धनाजी साखळकरांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन दिलं. सरकार याबाबत सकारात्मक विचार करेल असं आश्वासन विखे पाटलांनी दिलेलं आहे. पुण्यामध्ये संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये श्री संत तुकाराम शेतकरी पॅनलनं विजय मिळवलेला आहे. यावेळेस कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब नवले, दत्तात्रय जाधव आणि चेतन भुजबळ यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला आहे. धुळ्यामध्ये बेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या उच्चांकी तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. अवकाळी पावसानंतर पुन्हा उन्हाचे चटके बसू लागलेले आहेत आणि त्यामुळे रस्त्यांवर शुकशुकाट पाहायला मिळतोय. तसंच यापुढेही तापमानात वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. भारतातली पहिली व्हर्टिकल लिफ्ट समुद्री पूल पंबन ब्रिजचं लोकार्पण जे आहे ते आज झालं. रामनवमीला पंतप्रधानांच्या हस्ते पंबन ब्रिजचं लोकार्पण झालं. रामेश्वरममधील पंबन ब्रिज हा नवीन तंत्रज्ञानाचं परिपूर्ण मिश्रण आहे. रामेश्वरमला मुख्य भूमीशी जोडणारा हा पूल जागतिक स्तरावर भारतीय अभियांत्रिकीचा एक उल्लेखनीय असा पराक्रमच आहे.
अमेरिकेतील प्रमुख शहरांच्या रस्त्यांवर डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात मोठा आंदोलन जे आहे ते करण्यात येत आहे. ट्रम्प यांच्या विभाजनकारी धोरणांच्या विरोधात हजारो आंदोलकांनी गर्दी केली आहे. विरोध म्हणून लाखो अमेरिकन लोक हँड्स ऑफ या चळवळीचा भाग म्हणून रस्त्यावर उतरले आहेत. तुळजाभवानी मातेच्या चैत्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी पहाटे तुळजाभवानी मंदिराचं महाद्वार भाविकांसाठी बंद करण्यात येणार आहे. यात्रा कालावधीमध्ये भाविकांना बिडकर पायऱ्यांवरून मंदिरामध्ये सोडण्यात येणार आहे. दरम्यान बारा एप्रिल रोजी मंदिरात पौर्णिमा साजरी करण्यात येणार आहे. अयोध्येतील राम मंदिरात रामनवमीला रामलल्लाचा सूर्याभिषेक झाला. रामाची पूजा पहाटेपासूनच सुरू झाली होती. अयोध्येचे राजा श्रीराम सूर्यवंशी होते. ज्यावेळेस प्रभू रामाचा जन्म झाला त्यावेळी भगवान सूर्य स्वतः महिनाभर त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवून होते. रामनवमीच्या निमित्तानं वाराणसीमध्ये एक अद्भुत असं दृश्य पाहायला मिळालं. मुस्लिम महिलांनी एकत्रित येऊन भगवान श्रीरामाची आरती केली. यावेळेस रामनवमीनिमित्त वाराणसीतील मुस्लिम महिलांनी रामाची आरती करून एकता आणि बंधुतेचा संदेश दिला आहे. शिर्डीत रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. तीन दिवसीय रामनवमी उत्सवाचा आज मुख्य दिवस आहे. पहाटे काकड आरतीनंतर साईबाबांची प्रतिमा, पोथी आणि वीणा मिरवणुकीनं उत्सवाला सुरुवात झालेली आहे. साईबाबांनी शिर्डीत सुरू केलेल्या रामनवमी उत्सवाचं एकशे चौदावं वर्ष आहे.